नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर माझा वड्याच्या रेसिपीचा व्हिडिओ नाही काढणं झाला, तर मुलांनी थोडीशी क्लिप घेतली होती, तर मी तुम्हाला मी कसे वडे बनवते ते तुम्हाला दाखवते. तर बघा, आता मी इथे छान अशी उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि टकरावालीच डाळ घेतली, कारण टकरावाल्या डाळीचेच वडे खूप छान लागतात. तर टकरावाली डाळ स्वच्छ धुवून घेतली, छान मिक्सरमध्ये बिना पाणी टाकता काढून घेतली, बारीक करून घेतली आणि त्यामध्ये कांदा, लसण, जिरं आणि संबार आणि तिखट, मीठ, हळद, थोडंसं सोडा टाकून छान असं मिक्स करून घेतलं, थोडंसं मुरू दिलं आणि बघा वडे किती छान तळल्या जात आहेत, तुमच्यासमोरच दिसत आहेत बघा. तर याला मी छान पहिले थोडेसे गोळे करून घेतलेत मी बारीक बारीक आणि ते फ्राय करून घेतलेत आणि आता डीप फ्राय केलेत बघा. तर आता छान आज होळी खूप छान प्रकारे आम्ही साजरी केली आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा बघा धुलिवंदन किती छान प्रकारे. तर हा माझा मोठा मुलगा आहे, तर आम्ही घरच्या घरीच होळी खेळत होतो. तर बघा मिस्टरांनी काढलेला आहे हा व्हिडिओ. तर माणसाच्या जीवनामध्ये कसं कोणता आनंद कधी एन्जॉय करायचा आहे, माणसाने खरंच जी वेळ असते ती एन्जॉय केली पाहिजे, कारण आनंद हा प्रत्येक क्षणाचा घेतला पाहिजे माणसाने. तर मग आम्ही घरच्या घरीच खूप छान अशी धुलिवंदन साजरं केलेलं आहे. तर आम्ही केली धुलिवंदन साजरं, तुम्हीसुद्धा केली का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा हा माझा मोठा मुलगा आहे. तर आमची मायलेकाची जोडी कशी दिसते सांगा. आणि नंतर मग मी मैत्रिणीसोबतसुद्धा गेली लावायला कलर त्यांना आणि त्यांच्यासोबतसुद्धा एन्जॉय केले बघा. तर खूप मजा येत होती, सगळे एकमेकींना लावत होते सगळे. तर बघा हा आहे माझा मैत्रिणींचा ग्रुप. तर याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, तर नक्की बघा, कारण याच्यामध्ये व्हिडिओला हे ते कॉपीराईट येते, त्यामुळे मग मी टाकलेलं नाही गाणं. पण बघा खूप छान झाला हा व्हिडिओसुद्धा. आणि माझा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा आम्ही एन्जॉय केली, तुम्ही पण करा आणि कमेंटमध्ये सांगा.